नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट 2024. तर राज्यातील आज कोणत्या परिसरात पावसाचा अंदाज असणार संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यातील काही परिसरामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. काल राज्यातील अनेक परिसरामध्ये मुसळधार पावसानं दिवसभरामध्ये जोरदार हजेरी लावली. आजही राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. यामध्ये कोकणातील परिसरामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला. यामध्ये रेवणा, पणजी, सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी तसेच चिपळूण, गोरेगाव या परिसरांमध्ये आज गोरेगाव, खोपोली, मुंबई या परिसरामध्ये मुसळधाराचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रामध्येही आज हलक्या मध्यम पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिला आहे. त्याचबरोबर विदर्भामध्येही आज हलक्या मध्यम पावसाचा इशारा आहे, परंतु कोकणामध्ये मात्र आज पावसाचा दिवसभरामध्ये त्या ठिकाणी ऑरेंज येलो अलर्ट हवामान खात्याने या परिसरांना आज जारी केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने आज कोकणातील परिसरांना जोरदार हाय अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. अनेक परिसरांमध्ये नदी नाल्यांना पूर येत आहे, त्यामुळे काळजी करण्याचं आवाहन देखील हवामान खात्याकडून त्या ठिकाणी देण्यात येत आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.